बसस्थानक परिसरातील अनोळखी इसमाची ओळख पटली. मोबाईल आणि पैशासाठी गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न, आरोपी अटक. जालना शहरातील बसस्थानक परिसरात दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला होता. त्याची ओळख पटविण्यात स्थानिक गुन्हे शाखेला यश आले. त्याचा पैशासाठी गळा आवळून तसेच पाठीमागून काहीतरी मारून खून केल्याचा तपासही गुन्हे शाखेला केला. या प्रकरणात एका आरोपीला अटक करण्यात आली असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांनी शुक्रवार दिनांक तेरा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता दिली. दिनांक दहा जून रोजी बसस्थानकात अनोळखी पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला होता. त्यामुळे सरकार पक्षातर्फे police head constable Santosh Gangaram Jadhav यांनी फिर्याद दिली. दरम्यान तपासात पोलिसांना त्याचा गळा आवळल्याचे तसेच पाठीमागून काहीतरी मारल्याचा घाव दिसून आला. या प्रकरणाचा तपास पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेला करण्यास सांगितले. त्यावरून पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासले. त्यात पोलिसांना भवानीनगर येथील राहणारा आबासाहेब विठ्ठलराव घोडके हा सीसीटीव्ही तपासात संशयितरित्या दिसून आला. त्यामुळे पोलिसांनी त्याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेतलं आणि चौकशी केली. त्यात त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून त्याने मयताकडील मोबाईल व पैसे चोरण्याचा प्रयत्न केला होता. मयताने त्याचा प्रतिकार केल्याने आरोपीने त्याचा गळा आवळून त्याचा खून केला असल्याची कबुली दिली. दरम्यान पोलिसांनी मयताची तांत्रिक साधनाच्या मदतीने ओळख पटविली आहे. रामेश्वर दत्ताराव पवार, राहणार गट नंबर दोन, तरोडा बुद्रुक, हनुमान मंदिराच्या पाठीमागे, लक्ष्मीनारायणनगर, नांदेड असे अनोळखी मयताचे नाव असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सायबर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गुणाजी शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाडे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रामप्रसाद पहुरे, संभाजी तनपुरे, प्रभाकर वाघ, गोपाल गोशिक, कैलास खारडे, जगदीश बावणे, दीपक घुगे, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, संदीप चिंचोले, रमेश काळे, किशोर पुंगडे, योगेश सहाणे, सोपान क्षीरसागर, सौरभ मुडे, अशोक जाधवर, संदीप मांटे यांनी केली आहे.